नमस्कार, आज आपण आपल्या रेसिपीमध्ये खूप छान टेस्टी, पौष्टिक आणि एकदम छान असे थालीपीठ तयार करणार आहे. हे थालीपीठ अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यात कसे तयार करायचे ते आता आपण बघू. त्यासाठी मी एक खलबत्ता घेतला आणि खलबत्त्यात 3 ते 4 एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 8 ते 10 एवढ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यात थोडंसं जिरं टाकलं आणि छान त्याचं वाटण तयार करून घेतलं. हे वाटण तुम्ही मिक्सरवरही करू शकता. मी खलबत्त्यात तयार केलं आहे. आणि एक नंतर आपण परात किंवा एक पॉट घ्यायचा आणि त्यात आपण लागणारे पीठ घेऊन घेऊ. त्यासाठी मी एक पॉट घेतलं आहे आणि त्यात 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ तुम्ही तुमच्या प्रमाणे कमी किंवा जास्तही करू शकता. 3 ते 4 चमचे एवढं तांदळाचं पीठ मी यात घातलेलं आहे आणि 1 वाटी एवढं बेसनाचं पीठ मी यात घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये ज्वारीचंही पीठ घालू शकता किंवा मक्याचं पीठही वापरू शकता. त्यानंतर यात आपण थोडंसं मीठ टाकून घेतलं, धने जिरे पूड टाकून घेतले, लाल तिखट टाकलं आणि हळद टाकली. यात थोडासा ओवाही क्रश करून टाकायचा आहे. त्यानंतर आपण तयार केलेलं वाटण यावर पूर्ण टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही यात थोडंसं दही किंवा तेलही टाकू शकता, त्याने आपले थालीपीठ छान खमंग आणि खुसखुशीत होतात. मी कोथिंबीर बारीक कट करून घेतली होती, कोथिंबीरही यावर टाकून घेतली आणि ठेचा टाकून घेतलेला आहे. म्हणजे जो आपण लसूण आणि मिरचीचं वाटण तयार करून घेतलं होतं ते पूर्ण वाटण मी यावर टाकून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. मी एकीकडे 2 कांदे बारीक कट करून घेतले होते. चॉपरवर बारीक केले की कांदे छान बारीक होतात, तसे मी बारीक करून घेतले आणि तेही त्यात मिक्स करून घेतले. आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन हे छान मिक्स करून घेऊ. म्हणजे आपल्या थालीपीठाला लागणारं आपण जे बॅटर आहे ते छान भिजवून घ्यायचं आहे किंवा कणिकही भिजवून घेतो आपण त्याप्रमाणेही, पण थोडेसे पातळसर आपल्याला हे भिजवायचे म्हणजे थालीपीठ थापायला थोडं सोपं जातं. हे छान चुरून चुरून भिजवायचं म्हणजे आपण घातलेले सगळे जिन्नस यात छान मिक्स होतील आणि त्याचा खमंगपणा छान थालीपीठाला लागेल आणि थालीपीठही खूप टेस्टी लागतील. आता आपण हे छान पीठ भिजवून घेतलेलं आहे. मला पीठ भिजवायला साधारण 4 ते 5 मिनिटं लागले आहेत. त्यानंतर पीठ थोडंसं मुरण्यासाठी ठेवलं की त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि पीठ आपल्याला छान थालीपीठ थापायला सोपं जातं. आता पीठ भिजवून घेते आणि मग पुढची तयारी आपण करू.
थालीपीठासाठी लागणारं पीठ आता आपलं भिजवून झालंय. मी एकीकडे एक पोलपाट घेतलाय आणि एक पांढरा शुभ्र कपडा घेतलेला आहे, तो छान ओला करून घ्यायचा आणि पोलपाटावर टाकायचा. एकीकडे मी तवाही गरम करायला ठेवलेला आहे. त्यानंतर आपण या कपड्याला थोडंसं पाणी लावायचं आणि थालीपीठासाठी लागणारा एक गोळा आपण घेऊन घेऊ किंवा आपण त्याला लाटीही म्हणू शकतो आणि ती या कपड्यावर छान थापून घ्यायची आणि त्याला पाण्याचा हात लावायचा आणि छान पसरवून घ्यायची, म्हणजे थालीपीठ छान पातळ पद्धतीनं पसरलं जातं आणि पटकन थापलंही जातं. त्यानंतर थालीपीठ पूर्ण थापून झालं की आपण त्याला थोडेसे छिद्र करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला थालीपीठ भाजताना त्यात तेल टाकावं लागतं, त्यामुळे थालीपीठ खूप छान खमंग होतं आणि दोन्हीकडनं छान भाजलंही जातं. त्यावर मी थोडेसे तीळ टाकून घेत आहे. तुम्ही तीळ आपण जेव्हा कणिक भिजवली त्यातही टाकून घेऊ शकता, पण मी वरतून टाकते, खूप छान वाटतात आणि दिसायला खूप छान दिसतात आणि खमंग खुसखुशीतही लागतात. त्यानंतर एकीकडे मी तवा ठेवलेला आहे, त्यावर आपण हे थालीपीठ टाकून घेऊ आणि एकीकडनं भाजत आलं की त्यात थोडंसं तेल टाकायचं आणि दुसरीकडनंही आपण थालीपीठ छान खमंग भाजून घ्यायचं. ते थालीपीठ आपलं भाजेल तोपर्यंत मी आणखी एक थालीपीठ तुम्हाला थापून दाखवते की थालीपीठ आपल्याला छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि तो छान पातळ पद्धतीनं थोडंसं पाण्याचा हात लावून पसरवून घ्यायचा, म्हणजे आपलं थालीपीठ छान पसरलं जातं आणि छान पातळही होतं. थालीपीठ थोडं जाड असलं की छान लागत नाही आणि ते आतून थोडं कच्चंही राहू शकतं, त्यामुळे छान पातळ पातळ आपण थालीपीठ तयार करून घेऊ. एकीकडनं थालीपीठ छान भाजून झालं की आपण त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग आपण त्याची साईड पलटून दुसरीकडनंही छान खमंग असं थालीपीठ भाजून घ्यायचं. थालीपीठ भाजायला थोडासा वेळ लागतो, पण थालीपीठ छान खमंग आणि खुसखुशीत हे मीडियम गॅसवरच भाजायचं, मोठ्या गॅसवर भाजू नका, नाहीतर ते पटकन करपायची पण शक्यता असते आणि ते तेवढं खुसखुशीतही लागणार नाही. आता दोन्हीकडनं तुम्ही तेलाऐवजी तूपही लावू शकता, बटरही लावू शकता. मी इथं तेल वापरलेलं आहे. तुपावरही केलेलं थालीपीठ खूप छान लागतात. आता आपले थालीपीठ दोन्हीकडनं भाजून झालेले आहेत. याच पद्धतीनं मी आणखी राहिलेले थालीपीठही करून घेते आणि मग आपण हे सर्व करू. तुम्ही थालीपीठ ठेशासोबतही खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटोच्या चटणीसोबतही खूप छान लागतात. शेंगदाण्याची चटणी किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबतही तुम्ही थालीपीठ खाऊ शकता, पण तसे दह्यासोबत आणि लोणच्यासोबतही थालीपीठ खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण आज थालीपीठाची रेसिपी केली आहे, हे तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Megha's Marathi recipe channel जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.